नमस्कार, Marathi Update Guru या युट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत J E NEET M H T C E T मोफत प्रशिक्षण जी योजना सुरू करण्यात आली आहे, तर या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज केले आहेत किंवा ज्यांचे अर्ज राहिलेले आहेत, ज्यांना डॉक्युमेंट एरर राहिलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. मध्ये सुरुवातीला महाज्योती मोफत टॅब योजनेकरता दहा ऑगस्ट पर्यंत मुदत देण्यात आली होती, परंतु काही विद्यार्थ्यांचे डॉक्युमेंट इनकम्प्लीट राहिले, त्यामुळे काही विद्यार्थ्यांचे अपूर्ण अर्ज देखील सबमिट करण्यात आले आहेत आणि अनेक विद्यार्थ्यांना अर्ज करण्याची संधी देखील मिळालेली नाहीये. तर तर हा विचार लक्षात घेता नवं परिपत्रक प्रसिद्ध करण्यात आलं आहे. तर या, या परिपत्रकानुसार दहा सप्टेंबर पर्यंत नवीन अर्ज करण्याकरता मुदत देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांनी अद्याप अर्ज केलेले नाहीये त्यांनी नवीन अर्ज करायचा आहे आणि ज्यांचे डॉक्युमेंट इनकम्प्लीट राहिलेले आहेत त्यांनी रिसिप्ट ज्यांनी अपलोड केलेले आहेत तर अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर सगळे कागदपत्र अपलोड करायचे आहेत. तर इथे लिंक देखील देण्यात आले आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला संपूर्ण नवीन नोंदणी किंवा डॉक्युमेंटमध्ये जर एरर राहिला असेल ते करता येईल. तर या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला तर या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आलेला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सदरची नोंदणी कशी करायची तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात ही नवीन अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजना संदर्भात खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या युट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.